नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचे असे दोन योजनेचे दोन दोन हजार म्हणजेच असे शेतकऱ्यांना आज चार हजार रुपये मिळणार आहेत. मंडळी, यामध्ये आता अठरावा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मंडळी, याच्यामध्ये आता राज्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना दीपावलीच्या अगोदर, दसऱ्याच्या अगोदर म्हणजेच आज दुपारी बारा वाजेच्या नंतर हा हप्त्याचं वितरण डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील केलं जाणार आहे. मंडळी, यामध्ये राज्यामध्ये आज वाशिमच्या दौऱ्यावर देशाचे पंतप्रधान हे येणार आहेत आणि इथून ह्या हप्त्याचं वितरण सोहळा पार पडणार आहे. मंडळी, नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना ह्या अशा दोन योजना राज्यात सुरू आहे, एक केंद्राची आणि एक राज्याची. अशा दोन्ही योजनेची मिळून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आता अठरावा हप्ता जो बाकी होता, सतरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला होता, पण अठरावा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला गेला नव्हता. त्यामध्येच आता हा हप्ता आज दुपारच्या नंतर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. महाराष्ट्रातील सुमारे एक्क्याण्णव पॉईंट त्रेपन्न लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होणार आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना व राज्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा प्रत्येकी दोन हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील जमा केले जाणार आहे. तर मंडळी, आता आजपासून हे वाटप होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे, ज्यांनी अकाउंटची ई के वाय सी केलेली आहे, त्यांच्या खात्यावर आता हा निधी लवकरच मिळणार आहे. तर मंडळी, अशा स्वरूपात आता शेतकऱ्यांसाठी दीपावलीच्या आनंदाच्या बातम्या ह्या आहेत की आता त्यांना हा शासनामार्फत पी एम किसानचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता त्यांना मिळत आहे. तर मंडळी, तुम्हाला हप्ता मिळाला की आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आज दुपारी बारा नंतर हा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.